shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 16 एप्रिलला म्हणजेच बुधवारी आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मामध्ये चतुर्थी तिथीला विशेष महत्त्व दिले जाते. चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. चतुर्थीचा दिवस हा गणपतीला समर्पित आहे. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी ही कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला साजरी केली जाते. प्रत्येक महिन्याला येणाऱ्या चतुर्थीला विविध नावांनी ओळखले जाते. चैत्र महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. चैत्र महिन्यात येणारी प्रत्येक तिथी ही अतिशय शुभ मानली जाते. बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे. तसेच याच दिवशी चतुर्थी देखील आलेली आहे, त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने आयुष्यातील सर्व समस्या ह्या दूर होतात, तसेच सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि प्रगतीसाठी हे व्रत खूप शुभ मानलं जातं. तसेच हे व्रत केल्याने महत्त्वाच्या कामांमध्ये प्रगती होते, त्याचबरोबर आपल्या आयुष्यातील सर्व महत्त्वाची कामं देखील पूर्ण होतात. आपल्या आयुष्यामध्ये एक आनंद येतो, सर्व दुःख हे दूर होतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. बुधवारी भालचंद्र संकष्टी चतुर्थी, तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांसाठी गणपतीला अर्पण करा ही एक वस्तू. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडथळे दूर होऊन अभ्यासात, नोकरीत भरभरून प्रगती होईल. त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल, त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील. तर अशी कोणती वस्तू मुलांसाठी गणपतीला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला बुधवारी करायचा आहे. बुधवारी तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्ही करू शकता. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये उपाय सांगितलेला आहे आणि तोच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. तुमची मुलं कितीही लहानातली लहान असेल किंवा कितीही मोठ्यातली मोठी असेल तर सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी करायचा आहे. तसेच तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहा, गणपती ज्याला विघ्नहर्ता आणि प्रथम पूज्य देव म्हणून मानले जाते, ते आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचे दैवत आहे. गणपती बाप्पा हे अडचणी दूर करणारा आणि नशीब सुधारणारा देव म्हणून ओळखला जातो. तसेच गणपती बाप्पांना कला, विज्ञान, बुद्धी आणि शहाणपणाचा देव मानला जातो. विद्यार्थ्यांसाठी तो ज्ञान आणि बुद्धी वाढवणारा देव आहे आणि म्हणून गणपती बाप्पांना कला आणि विज्ञानाचे संरक्षण मानले जाते. आणि म्हणून शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी गणपती बाप्पांची पूजा ही खूप महत्त्वाची मानली जाते. आणि म्हणूनच आपल्याला मुलांसाठी हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. जर तुमची मुलं अभ्यास करत नसेल, अभ्यासात त्यांचं मन लागत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात परंतु ते त्यांच्या लक्षात राहत नसेल, मुलांचं मन जे आहे तर ते अभ्यासामध्ये लागत नसेल किंवा काही कालांतरापूर्वी तुमची मुलं खूप हुशार होती परंतु अचानक मुलांमध्ये बदल तुम्हाला जाणवत असेल, मुलं हट्टीपणा करत असेल, सांगितलेली कोणतीच गोष्ट ऐकत नसेल किंवा मुलांची कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल, भरपूर शिकलेली मुलं आहेत परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा लग्नाचे वयाचे मुलं मुली आहेत त्यांचा विवाह योग जुळून येत नाही, मुलं सतत आजारी पडतात, मुलांवरती वारंवार संकट येतात, मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात, त्यामुळे त्यांची अभ्यासात प्रगती होत नाही, नोकरीमध्ये त्यांना यश मिळत नाही किंवा व्यवसायामध्ये त्यांना यश मिळत नाही. तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला बुधवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर तुमच्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही ओम गण गणपतये नमः या महामंत्राचा जप करू शकता किंवा गणपती अथर्वशीर्षमचा पठण करायचं आहे. जेव्हा तुम्ही मूर्तीवरती अभिषेक करणार आहे, अभिषेक केलेलं जे तीर्थ असणार आहे तर हे तीर्थ मुलांना आवर्जून 1 ते 2 थेंब पाजायचं आहेत. आणि जर तुम्ही शुद्ध पाण्याने अभिषेक केलेला असेल तर 1 ते 2 चमचेसुद्धा तुम्ही हे तीर्थ मुलांना पाजू शकता. बाकीचं तीर्थ हे तुम्ही पिण्याच्या माठ्यामध्ये टाकायचं आहे. आणि फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून काढायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. लाल जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे.
यानंतर गणपती बाप्पांची आरती करायची आहे. ही सगळी पूजा करून झाल्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो मुलांसाठी करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला 2 वस्तू लागणार आहेत. तर तुम्हाला 2 सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. आता सुपारीचे 2 प्रकार असतात, एक खाण्याची सुपारी आणि दुसरी पूजेची सुपारी. हा उपाय करण्यासाठी आपल्याला पूजेमध्ये आपण जी सुपारी वापरतो अगदी छोटी असते तर ती सुपारी घ्यायची आहे. खाण्याची सुपारी ही मोठी असते त्यामुळे ती पूजेमध्ये वापरत नाही. सुपारी घेताना चांगली घ्यायची आहेत, अगोदर पूजेमध्ये वापरली नसावी किंवा कुठेही किडलेली अशी सुपारीसुद्धा घ्यायची नाही. चांगल्या 2 सुपाऱ्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला 2 हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. यानंतर गणपती बाप्पांसमोर तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे. उपाय करण्यापूर्वी दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर त्या 2 सुपाऱ्या आणि त्या 2 हिरवी वेलची जी असणार आहे तर त्या आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आपल्या हाताची मूठ ही घट्ट बंद करायची आहेत आणि एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. त्याची फलश्रुती जी आहे तर त्याच्यासहित पठण करायचं आहे. यानंतर 108 वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र जे आहे तर त्याचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी, आपल्या मुलांच्या प्रगतीतील अडथळे दूर होण्यासाठी, त्यांच्यावर कोणतेही संकट विघ्न येऊ नये यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. यानंतर एक लाल रंगाचा छोटासा कापड तुम्हाला घ्यायचा आहे. त्या लाल रंगाच्या कापड्यामध्ये तुम्हाला या 2 वस्तू ज्या आहेत त्या ठेवून त्याची एक पोटली तयार करायची आहे, त्याला एक गाठ मारायची आहे. यानंतर तुम्हाला काही वेळासाठी ही पोटली गणपती बाप्पांसमोरच ठेवायची आहेत. त्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायच्या आहेत. यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, ती पोटली गणपती बाप्पांसमोरून उचलून घ्यायची आहेत आणि आपल्या मुलांच्या बॅगमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. आता तुमची मुलं शिक्षण घेणारी असेल, शाळेत जात असेल तर त्या बॅगमध्ये एका साईडला तुम्हाला ही जी पोटली आहे तर ही नेहमीसाठी मुलांच्या बॅगेत ठेवायची आहेत. जर तुमची मुलं ऑफिसला जात असेल तर मग ऑफिसची जी बॅग असते तर त्यामध्ये ठेवायची आहेत किंवा त्यांच्या खिशामध्ये तुम्ही ठेवली तरीसुद्धा चालेल. जेव्हा ही पोटली तुम्ही मुलांपाशी ठेवता तेव्हा मुलांचं संरक्षण होत असतं, मुलांसोबत गणपती बाप्पांचा आशीर्वाद असतो, यामुळे मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते. जेव्हा शाळेत जाणाऱ्या मुलांजवळ ही पोटली असते तेव्हा मुलं जो काही अभ्यास करतात तर ते मुलांच्या लक्षात राहत असते. म्हणून तुम्ही हा उपाय मुलांसाठी आवर्जून करा. खूप प्रभावी उपाय आहे. हा उपाय केल्याने 100% याचा रिझल्ट जो आहे तर तो तुम्हाला दिसून येईल. सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. जर आईला मासिक धर्म असेल तर स्वतः मुलांनी हा उपाय केला तरीही चालेल किंवा वडिलांनी केला तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.